मित्रांनो, 10वी पास विद्यार्थ्यासाठी सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, भारतीय डाक विभागात तब्बल 44,228 पदाची रिक्त पदाची भरती निघालेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही नोकरीच्या शोधामध्ये आहात तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, तुम्हाला यूट्यूबचा थंबनेल बघून कळालं असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. आणि ही जे पोस्ट विभागात जे भरती आहे मित्रांनो, तब्बल 44,228 रिक्त पदांची भरती होऊन निघणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये कोणकोणते पोस्ट आहेत मित्रांनो? पोस्टमास्टर BPM या पदासाठी आहे आणि सहाय्यक शाखा म्हणजे ABPM postmaster यासाठी आहे आणि डाकसेवक. चला तर बघूया याच्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. मित्रांनो, भारतीय डाक विभागामध्ये आहे ना तब्बल 44,228 पदाची रिक्त भरती निघालेली आहे मित्रांनो. आणि तुम्ही जर नोकरीच्या शोधामध्ये आहात तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. आणि मित्रांनो, यामध्ये पोस्ट कोणते कोणते आहेत आपण या संदर्भात थोडी माहिती घेऊया. यासाठी डाकसेवक GDS आणि ब्रांच पोस्ट मास्टर BPM आणि सहाय्यक शाखा पोस्ट मास्टर ABPM असा म्हटलं जातं. आणि या पोस्ट जे आहेत मित्रांनो, हे 10वीच्या बेसवर निघणार आहेत मित्रांनो. आणि 10वीच्या टक्केवारीनुसार तुमची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाणार आहे, लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला 10वीमध्ये 70 किंवा 80च्या जवळपास आहात, कास्टमध्ये आहात, यासाठी कोणतीही एक्झाम राहणार नाही, कोणताही इंटरव्ह्यू राहणार नाही. आणि यावरून गुणवत्ता यादीवरून 10वीच्या टक्केवारीनुसार त्याची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, भारतीय डाक विभागामध्ये रिक्त पदासाठी उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी आपले अर्ज भारतीय डाक विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर सादर करावेत असं त्यांनी सांगितले आहे मित्रांनो. आणि अर्ज सुरू करण्याची जे तारीख आहे मित्रांनो, 15 जुलैपासून सुरू झालेली आहे आणि जे शेवटची तारीख आहे 5 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्हाला सबमिट करायचा आहे फॉर्म. मित्रांनो, यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? 10वी पास असणार आहे आणि या पदासाठी कोणतीही एक्झाम असणार नाही आहे. तुमच्या 10वीच्या गुणाच्या आधारे तुमची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला जॉईनिंगसाठी बोलवणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या पोस्टसाठी किती पगार असणार आहे मित्रांनो. या BPM पोस्टसाठी पगार किती असणार आहे मित्रांनो? 12,000 ते 29,000पर्यंत असणार आहे. आणि ABPM म्हणजे डाक सेवक या पदासाठी 10,000 ते 24,470पर्यंत पगार दिला जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन असेच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.